नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे होळी. तर होळी हा जो दिवस आहे तर हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा दिवस मानला जातो. होळी जी आहे तर ही वाईटावरती, वाईट गोष्टींवरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरी करत असतो. म्हणून या दिवशी अनेक प्रकारचे उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आज रात्री आपल्याला आपल्या घरावरून अशी एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू ओवाळून टाकल्यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती, करणीबाधा, नकारात्मकता, शत्रुत्रास, कटकटी, आजारपण हे आपल्या घरातून कायमचे नष्ट होईल. सोबतच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरात सुख शांती समृद्धी ही नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. रात्री तुम्ही 6 नंतरनं अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. आणि जर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजता केला तर अतिशय उत्तम राहील. परंतु सर्वांनाच रात्री 12 वाजता हा उपाय करणं शक्य नसतं, म्हणून तुम्ही सायंकाळी 6 नंतरनं हा उपाय कधीही करू शकता. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, यामुळे आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कोणी करायचा आहे तर ज्यांचं स्वतःचं घर आहे त्यांनीच हा उपाय करायचा आहे. ज्यांचं रेंटचं घर आहे, भाड्याचं घर आहे यांनी हा उपाय चुकूनही करायचा नाही. ज्यांना सुतक आहे, मासिक धर्म आहे अशामध्ये हा उपाय चुकूनही तुम्हाला करायचा नाही. तर उपाय आपल्याला का करायचा आहे तर पहा, प्रत्येकाच्या घरामध्ये थोडीफार नकारात्मकता, वाईट शक्ती ही असतेच. कारण प्रत्येक घरामध्ये नवरा बायकोची भांडणे किंवा मुलांची आईची भांडणे ही होत असतात आणि या भांडणं होत असताना यामधून काही अपशब्द हे आपल्या तोंडातून बाहेर पडत असतात. मग अशा वेळी ती नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये साचत चालते आणि त्याचे प्रमाण वाढले की त्याचं रूपांतर जे आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये होत असतं आणि अशा वेळी आपल्या घरामध्ये त्याचे परिणाम हे दिसायला सुरुवात होते. जसे की बघा, आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी पडत असते, त्याचबरोबर घरामध्ये विनाकारण कटकटी व्हायला सुरुवात होते, इच्छा नसतानाही अगदी शब्दाशब्दावरून भांडणं होत असतात. त्याचबरोबर यामुळे घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या अडचणी या असतातच. बऱ्याच घरामध्ये पैसा असतो परंतु सुख नसतं, सतत काही ना काही अडचणी मागे लागलेल्या असतात. आजारपण म्हणा, दुःख म्हणा, कष्ट म्हणा, यासारख्या अडचणी प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच. आणि होळीच्या दिवशी आपल्याला वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा उपाय करायचा आहे. म्हणजे सगळ्या वाईट गोष्टी आपल्या घरातून आपल्याला होळीमध्ये दहन करायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही आपल्याला प्राप्त करण्यासाठी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. हे नारळ तुम्हाला सोलायची गरज नाही, फक्त एक चांगला नारळ तुम्हाला आणायचा आहे. हा नारळ तुम्ही आणल्यानंतर ना काय करायचं, या नारळावरती आपल्याला एक त्रिशूल काढायचं आहे आणि हे त्रिशूल तुम्हाला शेंदुरानेच काढायचं आहे. जो आपण मारुतीला शेंदूर लावतो तो शेंदूर थोडासा घ्यायचा, त्यावर तुम्हाला त्रिशूल हे काढायचं आहे. हे त्रिशूल तुम्ही काढलं की तो नारळ तुम्हाला हातात घ्यायचा. नारळाची शेंडी जी आहे तर तुम्हाला समोरच्या बाजूला करायची, पुढे करायची. उजव्या हातात हा नारळ घ्यायचा आणि संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हा नारळ फिरवायचा आहे. फिरवताना तुम्हाला कुठलाही मंत्र जप तप तुम्हाला करायचा नाही, फक्त तुमच्या मनामध्ये एक सकारात्मकता असायला हवी. हा उपाय करताना तुमचं मन हे स्थिर असायला हवं आणि उपाय करताना तुमच्या मनामध्ये असं तुम्हाला वाटायला हवं की आता मी हा उपाय केला तर खरोखर माझ्या घरातली सगळी इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, कटकटी या सर्व घराबाहेर निघून जाणार आहेत आणि घरात सुख शांती ही येणार आहेत. एवढंच तुमच्या मनामध्ये तुम्हाला ध्येय ठेवायचं आहे आणि हा नारळ संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. बाथरूममध्ये तुम्हाला हा नारळ फिरवायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली की तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही, फक्त मनामध्ये तुम्हाला एक सकारात्मकता ठेवायची आहे, चांगले विचार ठेवायचे आहेत आणि हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ घेऊन आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. मुख्य दरवाजावरती गेल्यानंतर तो नारळ तुम्हाला संपूर्ण तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला या नारळाचा 7 वेळा उतारा करायचा आहे, उतरवून घ्यायचा आहे. यानंतर काय करायचं, आपल्याला हा नारळ घेऊन डायरेक्ट आपल्याला जायचं आहे जिथे तुमच्या कुठे आजूबाजूला होळी पेटवलेली असेल, होळी चालू असेल, गल्लीत असेल, घरासमोर असेल किंवा मंदिरासमोर असेल, जिथे कुठे तुम्हाला जाणं शक्य होईल तिथे तुम्हाला हा नारळ घेऊन जायचा आणि होळीमध्ये तुम्हाला दहन करायचा आहे. हा नारळ दहन करताना तुम्हाला होलिका देवी त्याचबरोबर अग्निदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली नकारात्मकता आहे, माझ्या घरातली वाईट शक्ती आहे, कटकटी आहे, या मी होळीमध्ये आज दहन करत आहे, वाईट गोष्टींचा नाश होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. हा नारळ होळीमध्ये दहन केल्यानंतर तुम्हाला लगेच मागे यायचं आहे. नारळ तुम्ही होळीमध्ये अर्पण केल्यानंतर तुम्हाला चुकूनही मागे फिरून पाहायचं नाही. हा नारळ तुम्ही घेऊन जाणार आहे तेव्हा सुद्धा तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. होळीमध्ये नारळ अर्पण करतानाही तुम्हाला कुणाशी बोलायचं नाही. सरळ तुम्हाला न बघता घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर एखादी बादली भरून किंवा एखादा तांब्या भरून पाणी ठेवायचं आहे. बादली भरून ठेवणं शक्य असेल तर बादली भरून ठेवा, हातपाय धुवून घरात या. आता बरेच जण आता फ्लॅटमध्ये राहतात, त्यामुळं बाहेर हातपाय धुणं शक्य नसतं. यामुळे तुम्ही एक तांब्या भरून ठेवायचं आहे. तांब्यातलं पाणी थोडंसं अंगावरती शिंपडायचं आणि घरात यायचं, हातपाय धुवायचे आणि यानंतरच तुम्हाला इतर लोकांशी बोलायचं आहे. म्हणजे हा उपाय आपण करायला घेतला की उपाय संपेपर्यंत आपल्याला कुणाशीही बोलायचं नाही. फक्त आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता, चांगले विचार ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आणि पहा, आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घरातली सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही घराबाहेर फेकली जाईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायमची टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.